देवाने डोळे का दिले आहेत? सौंदर्य पाहण्यासाठी दिले. देवाने डोळे सौंदर्य पाहण्यासाठी दिले. जीभ का दिली आहे? त्या जिभेचं, जिभेने उत्तम चव चाखण्यासाठी जीभ आहे. काळी जीभ जी लागते ना, खूप खूप लागते लोकांना, आणि आम्ही त्यासाठी फक्त रिॲक्ट करतो. लाईफ कसं असायला हवं? सुंदर असायला हवं. हृदय कसं असायला हवं? प्रेमळ असायला हवं, आईसारखं. प्रत्येकाची आई ना, आई बाळाला जन्म देते ना, तेव्हा आईला कळतं बाळ आपलं कसं वागायला पाहिजे, आपले मिस्टर कसे वागायला पाहिजे. आयुष्य काढण्यासाठी वेळ वाया घालवू नका. प्रत्येकाने आपलं काम आपल्याला जमतं का फोन करून विचारायचं नाही, तुमची मुलगी पोचली का, त्यांची मुलगी पोचली का, हा विचारणारा प्रश्नसुद्धा ओके आहे, ठीक आहे आणि परफेक्ट आहे. पण depend on time and situation. If they are in mistake somebody, तुम्ही बोला त्यांच्याशी, अदरवाईज you R wrong. आपल्याला रॉंग आणि राईटच्या मध्ये फसायचं नाही आहे. आयुष्यात आपल्याला कायम पुढे घेऊन जाण्यासाठी कोणीतरी प्रवासात येते, पण त्यासाठी आपण परफेक्ट असायला हवं. आणि परफेक्ट नसलो आणि कोणी पुढे घेऊन जायला आला नाही तरी त्याची चिंता काळजी करायची नाही. जगातल्या ह्या सगळ्यात सर्वोत्तम गोष्टींमध्ये उत्तम गोष्ट काय आहे? डोळे. डोळ्यांनी पाप बघायचं नसतं आणि बघितलेलं असेल तर ते शेअर करायचं नसतं. मला त्या पद्धतीने लिखाण कधी करायचं नव्हतं, पण हे सगळं लाईव्ह झाल्यामुळे त्या गोष्टी ओपन झाल्या. मी एखादी गोष्ट गुपित मनात का ठेवतो, तर त्या गोष्टीचा राग क्रोध माझ्या मनात नसतो. त्या त्या वयात त्या ऑप्शन्सच्या गोष्टी मला माहीत नव्हत्या. माहीत नव्हत्या म्हणजे मी संघर्ष करायला तयार होतो घरामध्ये, आणि त्यांची साक्षात परमेश्वरांची तशी इच्छा असावी म्हणून मी तसा वागलो. म्हणून मी त्यांच्यावरती आरोप करतोय का? नाही, कदापिही आरोप करणार नाही. जी माणसं स्ट्रिक्ट असतात, जी माणसं अतिशय क्रूर वाटतात, ती अतिशय क्रूर नसतात. आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी एक उत्तर आहे सोन्यासारखं. उत्तम जगायला, उत्तम जगायला आणि उत्तम आयुष्य जगण्यासाठी लागणारे विचार ना वेगवेगळ्या चांगल्या लोकांना अडॉप्ट करा. प्रत्येक वेळी करेक्ट असेन असं नाही. या जगात काही शब्द आहेत ना, ते मला एडिट करायचे होते. त्यातला एक शब्द मी मगाशी एक अक्षर मी वरती आहे, पर काय असतं माहिती आहे, प्रत्येक गोष्टीत आम्हाला शिकायचं आहे, शिकायचं आहे. तुम्हाला काय व्हायचं आहे? तुम्हाला संपवायचं आहे तुमचं आयुष्य. काही लोकांशी बोलतो आहे ज्यांना खूप उत्कंठा लागली आहे आपलं काम धंदा सोडून इतर गोष्टी, हा काय करतो, तो काय करतो, याने काय करायला पाहिजे, त्याने काय करायला पाहिजे. मला मी ठरवतो काय करायला पाहिजे आणि मला मी ठरवून मी काय चेंज करायचं तेही मी ठरवतो. परंतु हे ॲज पर शेड्यूल होतं आहे आणि otherwise within a two days finish all drama. पण हे वेगळ्या पद्धतीने डिप्लोमॅटिक लेवलला मी जसा जगलो, माझा राग कुणावरती नाही, माझा राग फक्त विचारांवरती असतो. मी क्रूर असलो तरी मी खून नाही करणार. माझ्या खून करण्याच्या पद्धती आहेत ना, त्या वेगळ्या आहेत, त्या माझ्या असं म्हणत नाही. मला कोणीतरी दान दिलं आहे, शरीर द हे शरीर दिलं आहे, त्यांचे मी अनंत उपकार अनंत उपकार मानतो आहे. मला माणसं अशी आवडतात की ती माणसं प्रामाणिक असायला हवी, त्यांच्या घरामध्ये शिस्त असायला हवी, त्यांच्या घरामध्ये काय चाललं आहे तर माझे कान मी बंद करायला पाहिजे, मी तेव्हा एक्झिट घ्यायला पाहिजे त्या घरातून. ते आराम करताय, माझे काका आराम करताय. माझ्यासाठी हे सुंदर घर आहे. मी अशा माणसांच्या घरात जाईन. मला काही ठिकाणी जायला अजिबात आवडत नाही, परंतु मला रॉंग आणि राईटमध्ये पडायचंच नाही आहे. माझं आयुष्य आहे आणि त्या आयुष्यामध्ये सुवर्णमध्य, neutral gear by create somebody who is the God. God is great and always great for us. Please if this.